ताज्या बातम्यांसाठी महान सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा लढले ते आमचे ट्रम्प काय म्हणतात त्याला अर्थ नाही संजय राऊत पहलगा मल्ल्याचा बदला भारतीय सैन्याने घेतल्याने संपूर्ण देशात अभिमानाची भावना निर्माण झाली असून याचं श्रेय पूर्णतः भारतीय सैन्याला जातं असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे हा फक्त ट्रेलर आहे असं सांगत त्यांनी सैन्याच्या कारवाईचे समर्थन केलं निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलत का निवडणुका जिंकण्यासाठी अशा प्रकारचे आरोप आणि संशय निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी या सगळ्या कारवाईच श्रेय घेऊ नका नका जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार असाल तर सत्तावीस मृत झाले त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी भारतीय सेनेच श्रेय भारतीय सेनेला मिळालं पाहिजे हे जे आता कोणी बोलतायत ते सीमेवरती बंदुका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल डागायला ते लाहोरला पोहोचलेले नाहीये नंतर आज संपूर्ण युद्ध सराव होणार आहे अनेक ठिकाणी सायरन बिघडलेले तसे माझ्याकडे माहिती आहे युद्ध सरावाची तशी गरज नाहीये जनते भारतीय जनता मानसिकदृष्ट्या सक्षम आहे भारतीय जनतेने तीन युद्ध पाहिलेली आहे भारतीय जनतेनं स्वातंत्र्य युद्ध पाहिलेलं आहे भारतीय जनतेने एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे पासष्ट एकोणीसशे एकाहत्तर आणि त्यानंतर कारगिल युद्ध पाहिलेलं आहे पिढ्या जरी बदलत असल्या तरी भारतीय जनतेच्या नशेवी सातत्यानं युद्ध परिस्थिती ही आम्हाला सामोरं जावं लागेल अशा परिस्थितीने येतं तशी आता एकोणीसशे दोन हजार पंचवीसचं युद्ध आम्हाला सण लागत आहे त्याच्यामुळे फक्त मॉकड्रिल म्हणजे लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं असत की दुर्दैवानं दुश्मन राष्ट्रानं आमच्यावरती एखादा हल्ला करण्याचा एखादा शरद प्रयत्न झाला तर आपण त्यासाठी कसं तयार असायला पाहिजे आता आम्ही का बंकर्स वगैरे खाणलेले नाहीये बंकर्स वगैरे प्रधानमंत्र्यांसाठी तिथे तयार केले जातात जनतेला स्वतःच संरक्षण स्वतःच करायचं असतं इस्रायल ला केलं जातं सिरियामध्ये केलं जातं इतर अनेक राष्ट्रामध्ये केलं जात हा देश मोठा आहे त्याच्यामुळे अनेक गोष्टींचा आम्हाला तयारी ठेवावी लागेल आंतरराष्ट्रीय स्तरावर ही प्रतिक्रिया ट्रम्प काय म्हणतात किंवा पुतीन काय म्हणतात त्याच्यावरती भारतीय सेनेचं धोरण ठरत नाही तिथे पाताळाच्या आडून पाठिंबा देण्यात काय अर्थ आहे जस एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींच्या मदतीला सातवा आरमार रशियाने पाठवलं होत जेव्हा अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी राहिली होती एकोणीशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये तेव्हा रशिया हा देश भारताच्या बाजून उभा राहिला ब्रिजने होते अध्यक्ष आणि त्याने त्यांचं सातवं आरमार जगातलं सगळ्यात मोठं आरमार हे भारताच्या मदतीला पाठवलं याला आम्ही मित्र राष्ट्र म्हणतो आता तिकडे बसून आम्हाला पाठिंबा देण्यासाठी लढताय कोण आमचं सैन्य लढताय मरतायत कोण बेलगाव पुलवामाला आमचे लोक मरतायत हा देश समर्थ आहे आमचं सैन्य समर्थ आहे या ऑपरेशन सिंधूर मध्ये एकंदरीत जीवन या काही दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी पाहता राजकीय इच्छा पण फार महत्वाची होती तर या प्रसंगी एकंदरीतच आपण बघतो बघायला लागलं तर मुखींनी करून दाखवलं असं म्हणता येईल बघा मोदींनी करून दाखवलं म्हणजे मोदी देशाचे पंतप्रधान आहेत ना मोदी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत खरं म्हणजे सगळ्यात आधी मोदींनी अमित शहाचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता करून दाखवायचा होता तरी मी वारंवार सव्वीस वा सत्तावीस महिलांच्या जे सिंदूर कुंकू पुसलं गेलं त्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री अमित शाह आहेत त्यांचा राजीनामा घेतला असला तर मोदींनी करून दाखवला मोदींनी कोणालाही सोडलं नाही तो पहिला हल्ला असायला हवा होता आता भारतीय सैन्यावर जबाबदारी दिल्यावरती भारतीय सैन्याने करून दाखवलं हे भारतीय सैन्याने केलेलं आहे राज्यकर्ते जाऊन सीमेवर बसत नाही तो राज्यकर्ते आदेश देतात करायचा आणि सैन्य सक्षम असेल ते करून दाखवतो याचं श्रेय राजकारण्याने घेऊन येणार